ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक विशिष्ट तिथी कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असते. ज्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो, मंगळवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो, शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो, गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असतो. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष सेवा, उपासना, आराधना केली जाते. भगवान भोलेनाथांची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहावी यासाठी त्यांना प्रार्थना केली जाते. या वेळेत अनेक उपाय, सेवा, तोटके देखील केले जातात. तर तुम्हाला मी असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या श्रावणातील सोमवारी भगवान भोलेनाथांची तसेच गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव राहावी यासाठीच आपल्याला अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे, कोणता उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये, घरामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात. एखाद्यानं करणी बाधा केलेली असते किंवा शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत येणाऱ्या अडचणी किंवा घरामध्ये असणारे आजारपण, ग्रहदोष, वास्तुदोष, विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी, घरामध्ये सतत हो से होणारे वादविवाद, कलह किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल, पुत्र प्राप्ती होत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल तर यासाठी आपण नेहमी त्रस्त असतो आणि त्यावर आपण उपाय देखील शोधत असतो. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर काही प्रभावी उपाय, सेवा जर केले तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवताचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपण केलेल्या या सेवेचं आपल्याला निश्चित फळ देखील प्राप्त होतं. तर मी तुम्हाला जो आज उपाय सांगणार आहे तर तो आहे एका सुपारीचा. तर ही सुपारी तुम्ही श्रावण सोमवारी किंवा त्या अगोदर देखील घरी घेऊन येऊ शकता. परंतु सुपारी घेताना ती पूजेची सुपारी घ्यायची आहे, खाण्यासाठी जी वापरतात तर ती सुपारी या उपायासाठी लागणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये जर अगोदरपासून जर एखादी सुपारी असेल आणि ती जर वापरात आलेली असेल तर ती देखील सुपारी या उपायासाठी लागणार नाही. आता मी तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. त्याच पद्धतीनं तुम्हाला त्या सुपारी खरेदी करून आणायच्या आहेत. म्हणजे तुम्ही दोन ठिकाणी जर ठेवायच्या असेल तर दोन घेऊ शकता, चार ठिकाणी ठेवायच्या असतील तर चार घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला या सुपाऱ्या घेऊन यायच्या आहेत. श्रावणी सोमवारी सकाळी भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये ही सुपारी तुम्ही दोन घेतल्या असतील, तीन घेतल्या असतील किंवा एक सुपारी घेतली असेल तर ती घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर अखंड अक्षदा, दोन लवंगा या देखील सोबत ठेवायच्या आहेत आणि एक एक रुपयाची नाणी, आणि त्या ठिकाणी जाऊन भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा, सेवा, अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर शिवमंदिरात जाणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरातील मंदिरासमोर बसून, देवघरासमोर बसून देखील हा उपाय करू शकता. तुमची भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा सेवा झाल्यानंतर तुम्हाला त्याच ठिकाणी ही जी सुपारी आहे ही सुपारी गणपती बाप्पांचं स्वरूप आहे. गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती नसते, प्रतिमा नसते, तर त्या ठिकाणी सुपारी ही गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून त्याची पूजा केली जाते. आणि गणपती बाप्पा हे भगवान भोलेनाथांचे पुत्र आहेत. त्यामुळं जर आपण जर भगवान भोलेनाथांची पूजा करताना, सेवा करताना या सुपारीचा जर उपाय केला तर भगवान भोलेनाथांची आणि गणपती बाप्पांची दोघ्या दोघांचीही आपल्याला कृपा प्राप्त होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न देखील दूर होणार आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला श्रावणी सोमवारी पहिल्यांदा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे भगवान भोलेनाथांची पूजा करून घ्यायची आहे. या ज्या वस्तू आणलेल्या आहेत तर त्या आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता जास्त सुपारी असेल तर तुम्ही मग एखादी प्लेट घेऊन त्या प्लेटमध्ये देखील ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बसून पुन्हा एकदा भगवान भोलेनाथांचं एकशे आठ वेळा नामस्मरण करायचं आहे. म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या ज्या सुपाऱ्या आहेत, एक रुपयाचं नाणं, दोन अखंड लवंगा, तर ह्या आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर अक्षदा ज्या घेतलेल्या आहेत त्या देखील तुम्हाला यासोबतच एक मुठभर अक्षदा तुम्ही ठेवू शकता. आणि नंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर ते घरी घेऊन यायचं आहे. जर तुम्ही हा जर उपाय देवघरासमोर करत असाल तर तुम्ही ह्या ज्या वस्तू आहेत तर देवघरासमोर माता लक्ष्मीची किंवा भगवान भोलेनाथांची, गणपती बाप्पांची मूर्ती प्रतिमा ज्या ठिकाणी असेल तर ती त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. दिवसभर आपल्याला या वस्तू त्याच ठिकाणी देव ठेवून द्यायचं आहे. जरी तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करताना सर्वप्रथम आपल्याला देवाजवळ अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा, कोणताही उपाय करताना तो अग्नीच्या साक्षीने करायला हवा, तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच मंगळवारी, मंगळवार हा देखील गणपती बाप्पांचा समर्पित वार आहे, तर त्या दिवशी पुन्हा एकदा आपल्याला या सुपारीची, या एक रुपयाच्या नाण्याची आणि आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्यांची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा पुन्हा एकदा व्हायच्या आहेत. धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. नवीनच असावं, कुठे खराब झालेलं किंवा फाटलेलं नसावं, तर असं एक वस्त्र घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं, त्यावरती ही सुपारी, त्याचबरोबर दोन अखंड लवंगा आणि ज्या अक्षदा घेतलेल्या आहेत तर त्यातील मोजून अकरा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि ह्याची एक पोटली तयार करायची आहे. अशा पोटल्या तुम्हाला मी ज्या ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या त्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. तर एक पोटली तुमचा जो घराचा मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या वरच्या बाजूला तुम्हाला बांधायचे आहे, ज्यामुळं ह्या गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि या विघ्नहर्त्याच्या कृपेने आपल्या घरावर कोणतंही विघ्न, संकट, बाधा, अडचणी येऊ नये यासाठी ही पोटली बांधायची आहे. तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला अशीच एक पोटली ही ठेवायची आहे. तुमचा ज्या ठिकाणी घरातील पैसा ठेवता, धन ठेवता, तर त्या ठिकाणी एक पोटली ठेवायची आहे. त्याचबरोबर दुसरी पोटली आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी ही पोटली ठेवणं शक्य होणार आहे तर त्या ठिकाणी ठेवायची आहे. त्याचबरोबर एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, अखंड अक्षता तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये देवघरासमोर देखील ठेवू शकता. दररोज त्याची विधिवत पूजा सेवा करायची आहे. दररोज सकाळी ज्या वेळेला तुम्ही देवपूजा करता तर त्यावेळेला एक रुपयाच्या नाण्याला आणि सुपारीला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने हा अभिषेक करू शकता. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून ती सुपारी स्वच्छ धुवून पुन्हा देवघरासमोर ठेवून त्याची विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही ज्या वेळेला एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा एखाद्या कामामध्ये सतत काही ना काही विघ्न अडचणी येत असतील, ते काम पूर्णच होत नसेल तर त्यावेळेला हे गणपती बाप्पांचं स्वरूप तुमच्यासोबत ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडचण विघ्न येणार नाही. एक रुपयाचं नाणं हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. लवंग या देखील लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत आणि अखंड अक्षदा देखील आपल्याला यामध्ये ठेवायच्या आहेत. प्रत्येक पोटलीमध्ये तुम्हाला अकरा अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. अशी ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे, प्रभावी उपाय आहे आणि तो तुम्हाला श्रावणातील सोमवारी करायचा आहे. आता जर तुम्हाला श्रावणातील सोमवारी हे करणं शक्य होत न नसेल तर तुम्ही कोणत्याही विशिष्ट तिथीला किंवा कोणत्याही सोमवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी, शुक्रवारी हा उपाय केला तरी देखील चालेल. उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर श्रावणातील सोमवारी तिन्ही सांजेच्या वेळेला भीमसेनी कापूर, त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये जाळावी, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. घरामध्ये कोणतंही विघ्न, संकट, अडचण येणार नाही किंवा कोणतेही आजार पण राहणार नाही. ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होणार आहेत. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला जे सुपारीचा जो उपाय सांगितलेला आहे, जर तुमची मुलं शिक्षणासंबंधित, नोकरी संबंधित जर घरापासून दूर असतील तर त्यांच्याजवळ देखील तुम्ही हे एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवण्यासाठी देऊ शकता. किंवा जर तुमच्या घरामध्ये पैसा येण्यामध्ये काही ना काही अडचणी येत असतील, घरामध्ये आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने जात असेल घराबाहेर, तर तुमच्या घरातील जो कर्ता व्यक्ती आहे, जो घरामध्ये धन कमवून आणण्याचं काम करत असतो, तर त्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये जरी तुम्ही या वस्तू ठेवल्या तरी देखील चालेल. फक्त वस्तू ठेवताना त्या त्याचा कोणताही दुरुपयोग होणार नाही किंवा त्यांना इकडे तिकडे अस्ताव्यस्त होणार नाहीत याची देखील विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण या वस्तू आपण अभिमंत्रित केलेल्या आहेत. गणपती बाप्पांचा, भगवान भोलेनाथांचा या वस्तूंना आशीर्वाद प्राप्त झालेला आहे आणि त्यामुळेच तुम्ही या वस्तू व्यवस्थित ठेवायच्या आहेत. बाहेर जर जात असाल आणि माघारी घरी आल्यानंतर देवघरात या वस्तू लगेच ठेवायच्या नाहीत, तर त्यांचा व्यवस्थित अभिषेक करायचा आहे आणि नंतरच तुम्हाला या वस्तू ठेवायच्या आहेत. तर अशी ही अगदी साधी सोपी सेवा आहे. तुम्ही श्रावणातील सोमवारी करू शकता किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीला करू शकता. कोणतीही सेवा, कोणताही उपाय करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायला श्रद्धेने करायला हवा, तरच केलेल्या या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर काही समस्या असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.